काय करावं, पण ज्या बहिणींना माझं सल्यूट आहे. तर बघा, लय जोर, बापरे, कशी चालत असतेली. ड्रेस घातल्यानंतर एक फिलिंग डोक्यात असं आलं होतं ना. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर तुम्हाला आता जयचं का नाही आज बनवण्याचं, आत्ता सध्या बनवण्याचं खूप रिझन आहे. तर चला आता फक्त तुम्हाला अं, ही लावले आता मी ओले आणि थोडंसं लुक चेंज करते आणि तुम्हाला आज नवीन लुकमध्ये दिसल. जयू कुठल्या लुकमध्ये सरप्राईज आहे तुमच्यासाठी. तर नॉर्मल मेकअप वगैरे काय नसणार, पण तुम्ही पण खुश होणार, ठीक आहे. त्याच पद्धतीने मी रेडी होत आहे. तर अं, कंगा घेऊन येते एक मिनिट. ही अं, माझ्या डोळ्यावर का नाही ही पडायला लागले, हे बघा. आता अशी सगळी घरातली कामं झालीत बरं का, व्यवस्थित सगळी झालेत, पोछा वगैरे लावून. पिलू, तुम्हाला यहाँ से बॅग उठा. अं, तर चला मी कंगी आणते एक मिनिट. हो हो ते काढा. जावई बापू पण आहे. काय नाही, असंच छोटासा बुचडा घालणार आहे, जसं आहे तसं. गायू सगळी केस काढत असते माहीत आहे ना. तर मी गुत्ता काढून तिथनं आलेली. तर चला शेंदूर आहे, टिकली लावून घेते. झाला मेकअप. काय घरात आहे का नाही मेकअप, कशा पार्टीत चालू आहे का कशात चालू आहे, पण लुक नवीन कसा वाटतोय नक्कीच बघा, ठीक आहे. लुक नाही देशासाठी आज जय खूप सर्वांसाठी खुश, त्यासाठी ना. चला हा ड्रेस आहे ना, तुम्हाला ड्रेस चेंज दिसणार आहे आता. तिला आजपर्यंत मी कधीच घातलेला नाही, ठीक आहे, असून सुद्धा, पण आज घालणार आहे. सरप्राईज आहे, लवकरच माहीत होईल. टिकली लावते, आहे का नाही. मेकअप काय नाही, अगोदरच म्हणतात एवढ्या मोठ्या होटवाली. अगं बाई माझं होट किती मोठं आहे ना, आणि किती डार्क लिपस्टिक लावते, नवरा आणून देतोय ती तर आणून देत नाही. पण आज चांगला दिवस आहे. सडक्या माणसांची अशी आपण विचार नाही, एखादंच असते ती बघवत नाही त्यांची नावं काढून आपलं मूड तुमचं कुणाचं मला खराब करायचा नाही, आहे का नाही. तर ही लाईट आहे, लाईट पिंक आहे, मी लावते एक मिनिट लावून येते, ठीक आहे, कारण ह्याच्यामध्ये मागं पुढं होईल. तर मी ती डार्क दिसत होती म्हणून लिप बाम लावलेला आहे. तर चला, कारण लिप बाम लावलेलंच ठीक राहील, लिपस्टिक डार्क नको आता, आहे का नाही. डार्क ह्याच्यासाठी नको, तुम्हाला कळेल, कारण तो ड्रेसच असा आहे. हा हा ड्रेसचा मला खूप माझ्यासाठी स्वप्न होतं स्वतःचं, पण माझा स्वतःचा नवराच हा ड्रेसचा आहे, त्यासाठी ह्याच्यावर तुमच्या जयू लवकरच येणार आहे. नुसतं बघा आता ह्या लुकमध्ये लवकरच ह्या लुकमध्ये येईल. लुक म्हणायचं नाही ह्याला, हे सगळ्यात माहीत आहे ना सगळ्यांना किती प्रेम आहे ह्याच्यासोबत. तर आलेच मी, सुरू झालेली आहे माझा ड्रेस घालणं. ड्रेस ठीक आहे, आले मी ड्रेसवर. ओके तर प आपलं काय नाही, रोज साफ तर करते पण घालायचं माहीत नाही, काय लावायचं माहीत नाही. ठीक आहे, सोनू पिलूला शिकलेत पण मी कधी लक्ष देत नाही. आणि लवकरच पूर्ण ड्रेसवर येते बा, बटणं लावून येते आतून. तर चला, सोनू पिलू खूप खुश झालेत मम्मीला ह्या ड्रेसवर बघून. माझं पण स्वप्न खूप होतं पण नवरा भेटला. ठीक आहे, लूज होते त्यांची पॅन्ट, मला बेल्ट घालते. ए लाला, तू एकटंच घालते तिथं राजा भाई. हां, एक मिनिट, तुम्हाला अजून खाली करते. हां, तुला पण बसते बरं का ड्रेस. चला, मला लूज होत आहे का, अशी एवढी लूज व्हायला लागली पॅन्ट खूप, कारण जावई बापूच आहे. सो कशी पॅन्ट रे. आपल्याला काय बनवायचं आहे मला नक्कीच कळल त्यासाठी. ए सोनू, ये पप्पा का काम है, सही है क्या रे?
हम्म.
देखिए, तर चला, थोड़ा सा ऊपर कर दो. सब सही है? क्यों हंस रहा है? हंसने की ड्रेस है क्या? पागल की तरह क्यों करता है? बघा सोनू कसा तो आता कसा शिव्या खाणार आहे. तर मी जवळ येते, एक मिनिट.
मेडल.
हां मेडल, हां लगा दिया है. तर चला, एक मिनिट. अजून काय जूता बिता लेके आ भाई मेरा. तर चला, ऊपर करो थोडा. हे बघा, बापरे लय वजन आहे. चलो पीछे करो थोडासा, तिथं करून या.
हम्म.
हाँ, ऊपर करना अभी थोड़ा. हाँ राइट, अभी दिख रहा है हम. थांबा, आपण सोनू वो नीचे कर देता तो और अच्छा दिखता. मी प्रॅक्टिस करत आहे, मी चाललेली आहे फौजमध्ये आता. हां हां सही भाई, अभी देखतो. हां चला ठीक आहे. मला कोणी पण बघितलं ना माझ्या हाईटला बघून सगळे म्हणायचे तू आर्मीमध्ये या किसी का कॉल आया था का बेटा?
नहीं,
फिर ऐसे क्यों मजा आर्मीमध्ये नाही तर है ना?
शायद कोई कॉल पर है.
तर नहीं नहीं, कॉल पे नहीं है, देख तो.
देखना पड़ेगा, देखना पड़ेगा, देखना पड़ेगा.
आया था मिस कॉल किसका?
हाँ, किसी ने किया है. गोपा.
ह्यांचाच आहे. ए बाबा, पप्पा को बुला दे रे, मेरे को नहीं आता है बांधना.
पप्पा मम्मी बुला रही है.
तो गोपाचा फोन येतोय. गोपा. तर तुम्हाला पूर्ण ड्रेसवर दाखवते मी. हे सोनू, ये कैसे पहनते रे?
पप्पा को पता.
जुता अ, म्हणजे ह्याला केस लेस लपेटायची, मला काय माहित नाही बाबा. हं, थांबा. हम्म. असं आपण पण शिकू, कमी आहे वय. हा, आपल्या बहिणी आहेत की बॉर्डरवर. माझ्या बहिणी पण आहेत खूप, त्यांना सॅल्यूट आहे. आपली मुलं बाळ सोडून मुलांना बाळांना सोडून. तर बघा, शिकली. हा सोनू, इधर आजा. दिखाई नहीं उनको मैं बांधी कैसे. तर बघा, बरोबर बांधलंय मी. ठीक है, मैंने वो किया ना, दिखाई नहीं वीडियो में. नीचे कर थोड़ा सा.
हम्म.
हाँ.
देखो.
हाँ, ओके.
राइट बंडी.
तर माझ्या बहिणी खूप ही नॉर्मल नाही, त्यांचं मुलं बाळ. मी तर एक व्हिडिओ बघितला होता, इतकी म्हणजे रडलेली का नाही ती चाललेली ताई आणि आपल्या लहान बाळाला. हां, तेव्हा तर बघा कशी बसते काय माहीत, मला नाही माहीत. एवढा जड ड्रेस आहे ना, मी काय सांगू शकत नाही तुम्हाला. ऐसे करते ना पप्पा?
अरे, मुझे नहीं पता.
बघा, आम्हाला कुणालाच माहीत नाही. बूटमध्ये पण खूप प्र-
अरे नहीं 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 नहीं, गलत बैठा दिया.
पता नहीं, छोड़.
अरे, गलत बैठा दिया.
हाँ.
अरे, ये देखो ना, ये बीच में जगह रह गई.
कोई नहीं, रहने दे. हम कहाँ जा रहे हैं ड्यूटी पे? कौन सी तरफ था? कैसे इस तरफ करते ना? हाँ, आतल्या साइड ला करते थे और अंदर डाल लेते हैं ना.
हम्म, नहीं, बाहर
हाँ. ना, इधर भी रखते हैं, अंदर भी डाल लेते हैं ना, लटक के नहीं घूमेगा वो. तरी असं ठीक आहे. तर बघा, लय जड, बापरे, कशी चालत असतेली. ऊपर करतो अभी. नहीं, हंस रहा है तू बहुत. द- ये है. पण आलाय बघा. हे बघा, मला तर बुटानं चाला येईना झालंय. हा, हे बघा, टोपी काय आहे. बॅक कॅमेरा कर. तर चला, मी रेडी झालेली आहे. अजून कॅप घालायची आहे. हे हो का तुमची जयू. सोनू उभा राहिलाय, पण सोनूला काय समजना झालाय. आणि एक मिनिट, हे असाच आ- बुचडा असतो ना, कारण फौजमध्ये आणि अं, पोलीस माझ्या बहिणी असतात. तर ही बघा, जयूचं स्वप्न खूप होतं. जयू कशी दिसते, दिसण्यासारखं नाही. खूप प्राऊड. आत ड्रेस घातल्यानंतर खूप वेगळी फिलिंग यायला लागली बरं का. सोनू पिलू बोलतात, आम्हाला भीती वाटायला लागली मम्मी, आप सचमुच जा रहे हो. तर ही बघा तुमच्या जयूचा ड्रेस.
हो का? तर पूर्ण मला तुमच्या जावाई बापूचा ड्रेस पूर्ण बसतो. तर एक मिनिट तुम्हाला दाखवते. स्वतः स्वीट करते ना, म्हणजे मला काय कळत नाही. गाय बघा माझ्या पिचा सोडते का, तर माझी हाईट बघा. आणि मी आज पहिल्यांदा हा पूर्ण ड्रेस घातलाय. हा घालण्यात म्हणजे हा ड्रेस घालण्याचा घालण्याचा रिझन हे आहे, मी काय शूटिंग करायला लागले ते व्हिडिओ येतील तुम तुमच्यापर्यंत. तर बघा माझ्या बहिणी हे हा ड्रेस घालून खूप देशाची सेवा करतात, पण माझे मिस्टर करतात. मी आज पहिल्यांदा घातलेला आहे. तर माझी <laughs> मी लवकरच शूट करणार आहे बरं का. आता काय आता कसं वाटतोय जयीचा ड्रेस हो का? पण बूट लय वजन आहेत, लय मी चालू शकत नाही एवढे जड आहेत. कसे करते काय माहित. पण काय बघा किशा घे, किशा किशा म्हणते मम्मी जा रही है. किशा घे, हे बघा पप्पा हमें नहीं आएगा भाई, फिर ड्रेस लय वजन है. जय हिंद, मम्मी जा रही है, जा रही है, हा जाओ.
मम्मी काची भी
तर चला कशी वाटते पूर्ण ड्रेस जावाई बापूंचा बघा.
आई मी
जावाई बापूंचा थोडासा काय आहे म्हणजे ही मला माहितच नाही कसं घालायचा, पण ही बघा लूज होतोय, पण त्यांना उंचीला मला बरोबर होतोय जावाई बापूंचा ड्रेस. ठीक आहे. तर बघा हाईट बीटला सगळं बूट थोडं लूज होतंय. ठीक आहे. आता मी लवकर शूट करते आणि भेटते तुम्हाला कुठलं शूट केलंय ती सांगते. ठीक आहे, तुम्हाला सांगते मी.
हॉटस्पॉट दे दिया मम्मा।
हां काय नाही, सोनू हॉटस्पॉट मागतोय, तुम्हाला सांगते मी. आता मी शूटिंग करत होते, मा शूटिंगसाठी मी घातलेली कपडे माहिती आहे का, हे बघा.
माझी दाबी
पण मला एवढी फिलिंग म्हणजे बेकार येत होती ना, मी खरं सांगते. मला असं त्यांचं आठवत होतं सगळं, आणि मला काय रील्स बनवायचे होते आणि शूटिंग करायची होती म्हणून मी हे केलेलं. पण गायू बघा इथंच आहे. गायू बिलकुल म्हणजे काय समजा ना बघा बघा.
आप बोलते रहो। हाँ,
तर गाय नहीं आएगा बेटा, वो ये हो जाएगा, चल वो ये हो जाएगा, हॉटस्पॉट ले ले जल्दी.
क्या आ जाएगा?
बहुत आणि एकतर नेटवर्क चालत नाही तर बिलकुल चालत नाही. तर मी ड्रेस घातलाय पण का नाही तुम्हाला खरं सांगते, तुमच्या जावई बापूंची
बहुत गधेड़ा नेटवर्क है। मम्मी के अंदर बिल्कुल फीलिंग आ रही थी कि ना कैसे क्या क्या होता है।
आणि
मम्मा रो रही थी, मैंने चुप कराया है।
तर का नाही तुम्हाला खरं सांगते, मला बिलकुल मला इंस्टाग्रामवर तर खूपच आलेत की ज्यावेळी तुला फौजीचा म्हणजे फौजी खूप माझी इच्छा होती. माझी हाईट पण भरपूर आहे, माझी हाईट जशी फौजमध्ये आणि पोलीसमध्ये भरतीला हवी असते ना तेवढी माझी हाईट आहे, खूप आहे माझी हाईट तुम्हाला सांगते. आणि मी बोलू शकत नाही तुम्हाला कुठल्या शब्दात बोलू. ह्या ड्रेस घातल्यानंतर ना, हा बूट घातल्यानंतर गायू बघा, गायू हिथल्या इथं सोडना झाली गायू बिलकुल. मम्मी
गायत्री को ऐसा लग रहा था सच में मजा आ रही है।
हां, तर बॅग मी असं शूटिंग करत होती, मला शूटिंगला ड्रेस दुसरा पण घालायचा होता, आता टाइम झाला. तर बघू आता पंधरा ऑगस्ट वगैरे घालू. बघा हां, तर बघा बघा, सर हट जाओ. तर मी शूटिंगसाठी हा ड्रेस घातला होता, तुम्हाला सांगते खरं. आणि बेकार म्हणजे खूप वाईट वाटत होतं बरं का. आणि बूट घालून पहिली तर फिरत नव्हती मी, आता फिरायला थोडंफार बरं वाटतंय बघा. आणि खरं सांगते, जेव्हा तुमच्या जावई बापू जायचे का नाही त्यावेळेला फिलिंग यायची ना, तसंच मला आतनं माझं इथं धड धड धड, म्हणजे जेवढ्या माझ्या मतलब लेडीज आपल्या नेव्हीमध्ये ही फौजमध्ये कामं करतात बहिणी लेडीज, त्यांची फिलिंग काय होत असेल. आपण तर मिस्टर जाते पण आई तरी असते ना मुलांपाशी. पण ही ड्रेस घातल्यानंतर खूप वेगळी फिलिंग मला, एवढी मी घाबरलेली, मी काय सांगते, अजीबसं होत होतं कुठलंही मला का नाही चेहऱ्यावर एकदम हे येत होतं, तुरंत इमोशनल येत होतं की मी कुठलं शूट करू मला काहीच कळत नव्हतं. शूटिंगसाठी मी रेडी झालेली आणि मला काहीच समजत नव्हतं मी काय करावं. पण ज्या बहिणींना माझं सल्यूट आहे, ज्या बहिणी कामं करायला लागलेत, फौजमध्ये आहे तुम्ही, तुमच्या परिवाराला तर खरंच त्यांची मुलं, आपण तरी आई आहे, मी राहते, माझ्यासारखे सर्व फौजी बहिणी माझे राहते, माझ्या मावशी, पण जी आईच फौजमध्ये असेल ना त्यांच्या मुलांचं तर लय वाईट, म्हणजे लय म्हणजे काय खूप मला काय कळत होतं तो ड्रेस घातल्यानंतर. जी आई बाप न बा म्हणजे पप्पा ड्युटीवर गेल्यावर आई सगळं सम समजून घेईल, पण नोकरीसाठी जावं लागल, जावं लागतं. पण त्या बहिणींना माझं सॅल्यूट आहे. खूप तुमचं मोठं मन आहे, तुम्ही मुलांना आपल्या परिवाराला घरात सोडून तुम्ही आपल्या ड्युटीवर हजर राहता. माझ्या बहिणीनं तुम्हाला सगळ्या देशांचे सल्यूट. खूप काय बोलावं मला काहीच कळणार, एवढं मला बेकार वाटत होतं ना. आता पण धडधड धडधड करायला लागलंय खरंच. मी सांग तुला वाटतंय बहिणींना म्हणतेस तर मी म्हणते भावांचा अलग मैं बता दी ना, क्योंकि अंकल लोग आंटी लोग तो रहती है घर पे, ए ही जूता पण निघत नाही, पण जी आंटी जा रही है अभी मम्मी तुम्हारे पास रहती है ना, रहती है क्या नहीं? जब मम्मी तुम्हें देखती है, पापा नहीं रहने के बाद मम्मी प्यार देती है, खिला पिला सकती है. जिस जो आंटी ड्यूटी पे है वो बच्चे मम्मी को कितना मिस करते हैं. पापा जाने के बाद तो मम्मी की बहुत याद आती है, पता है, मम्मी मेन होती है. तर का नाही लय वजन आहे बूट, मी आज पहिल्यांदा घातलाय बरं का, पहिल्यांदा. आणि जसं लग्न झालं होतं का नाही, तुमच्या जावाई बापू ड्युटीवर गेले होते आणि माघारी आले होते एम एच्या परीक्षा द्यायला, ते ग्रॅज्युएशन करत होते. हा, त्यावेळी आले पेपरला, पाच महिन्यानं लग्न झालं, तीन चार दिवसातच गेले. त्यावेळी का नाही त्यावेळी आले का नाही, त्यावेळी त्यांचा हा ड्रेस घालून माझा फोटो त्यांनी काढलेला लॅपटॉपमध्ये, तो लॅपटॉप गुडूप आहे. तर चला, तर आता मी आज घातलाय <laughs> तुमच्या जयून. तर सगळ्या माझ्या भावांना, माझ्या बहिणींना, चला मी ड्रेस काढते.
हॅपी
बघा, मी म्हटलं हे माझी हाईट आणि तिची हाईट बघा सेम झाली आता. सोनू पप्पा बघा, गद्याला म्हटलं मी ही कर शूटिंग कर. मी म्हटलं पप्पा तुझी हाईट आता सगळ्यांची सेम झालेली आहे, घाल बाबा आणि काढ. नाही म्हटला. तर चला सव्वीस जानेवारीला आम्ही असा माझा लुक, माझा तुमच्या जावई बापूंचा जे दोन ड्रेस आहेत अजून मला ती पण घालायचं होतं.
अरे गायत्री को भी दिखाओ.
आजा माझ्या राजा उठाले ना, तू उठाले ना उसको.
ये बंद बंद, अरे अरे अरे, छोड़ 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 छोड़.
ती शूटिंग करते, तब्येत पण ठीक लागना झाली. तर
ती बघ कोण बघते तुला.
लय करत तर ठेवते ठेवते. बघितला मला नाही हे सगळं तर आमच्या लय लूज आहे ना. तुमच्या जावाई बापूंचा हा ड्रेस आहे, हे बघा आपल्याला लय लूज आहे, त्यांचा अलग पडतंय, आपलं अलग पडतंय, पण कसं असतं. चला आपण घातलं आता आणि कोई नाही का, हां लाईट कोड कोई नाही.
ये क्या हो रहा है? ये लाइट पड़ रही है, ये लाइट पड़ रही है.
हां तर चला कसं वाटला जेवला परफेक्ट होतोय का नाही ड्रेस? आता दोन्ही अजून दोन ड्रेस आहेत, ते पण घालून काढायचे होते, खूप टाइम झाला. एकतर आपल्याला घाला येत नाही लवकर लवकर, अजून इथं काय घालायचं होतं, परत इथं काय घालायचं होतं.
स्कार्फ.
हां ती काय काय म्हणते, मी नाही लक्षात देत या ड्रेसला, एवढं धुवून बिवून व्यवस्थित करते, कारण ह्या ड्रेसची आपली लई रिस्पेक्ट आहे आणि कारण सर्वां माझी नवं सर्वजणच, कारण का म्हणून मी घाबरते आणि ह्या ड्रेसला कधी हात लावत नाहीत, त्यांनी धाडस करून देतेत.
आ आ चे चे किची चल.
आणि इथं काय ती लावायचं, मी म्हटलं मला काय नको, मला काय नको, एवढंच मी घालते का शूटिंग करायला. तर चला ठीक आहे, जयू ह्या लुकमध्ये दिसते. जावई बापू तर किती मोठं आहे बघा, उंचीला आहे, उंचीला बरोबर आहे, पण ह्याला हात पण मोठं होतंय की ही काय. <laughs> तर उंचीला आहे सगळं आहे लूज आपलं, आणि जेंट्स आणि लेडीजचं बॉडी अलग होतंय, पण नवऱ्याचा ड्रेस घालण्यात आनंद खूप असतो वेगळा.
कंगी कर, कंगी कर.
त्यो कुठला दुसरे स्वेटर म्हणा, टी शर्ट, पण हा ड्रेस घातल्यानंतर एक फिलिंग डोक्यात असं आलं होतं ना, डोळ्यातनं आपोआप पाणी जात होतं, असं भयानक हे होत होतं. तर माझ्या बहिणींनो, जेवढ्या पण माझ्या सगळ्या देशांची सेवा करणाऱ्या बहिणींना माझ्याकडून सेल्यूट आहे, त्यांच्या परिवाराला आहे, त्यांच्या मुलांना माझ्याकडून भरभरून आशीर्वाद प्रेम आहे.
नापुई नापुई
तर माझ्या भावांना, इंडियन फौजी जेवढे माझे भावबंध आहेत त्यांना तर आहेच बंधवाना, कारण जी स्त्री करते ना ती खूप वेगळं आहे.
नापुई.
ही घातल्यानंतर मला एवढी, मी हमेशा इथून वरच घालाय, एकच शर्ट घालायची, पण आज पुरे ह्या ड्रेसमध्ये बॅग घ्यायची तर मला नको वाटत होतं, एवढी घाबरलेली. त्यासाठी मी खूप वेगळं फिलिंग केलंय माझ्या जीवाला आता. पिलू क्या कर रही है उसमें? तर चला पिलू सोनू बोल रहे नाही, त्यांना लहानपणी मी लई भीती घालायची, त्यांना वाटत होतं मम्मी सचमुच लग रहे हो जा रहे हो.
आ
सच बोलतो भाई, मैं नहीं जाती बेटा आप लोगों को छोड़ के.
बचाओ.
तर चला ओय.
अरे हमें भी दिखा दो.
तर चला, ही बघा भांडणं दोघांची बघा.
आ,
बघा, ब्युटिफुल कर गई चुल.
कंघी कर.
क्या छोड़ मला.
ही बघा.
आ, love you.
तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओ. Bye करो, बाय करो.
Bye you, you, bye you, bye you.
बघा बघा, देवा
Bye bye.
Bye, love you, love you, love you, love you, love you, love you.
बघा, गेला तो तिकडं. त्याचं लय असतं सारखं. तर चला, मैं रखती हूँ, बात करती हूँ और पढ़ाई पे जाओ रे सोनू, पढ़ाई पे जाओ ना अभी.
Bye, love you. मैं इधर ही बैठता हूँ.
तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.
ये लव you.
आणि सव्वीस जानेवारीच्या सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला, आपल्या पुऱ्या भारताला, तर कारण माझ्या फौजी भावांच्या परिवाराला, फौजी भावांना खूप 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 शुभेच्छा. तर काळजी घ्या, धन्यवाद.
ये देखो, मैंने भी जूता पहन लिया.
ए नाही उठाय सकेगी, जा रख्या जक्या.
देखो,
बघा, ती जुता उचलतंय का बघा.
मैं जा रही हूँ.
जुत उचलत नाही, लय भयानक आहे. बारकं बघा, बारकं.
अरे दो दो केजी का है क्या जूता?
मी घातलं ना, मला असं वाटत होतं माझं पायच उचलत नव्हतं. तर ठीक आहे, काळजी घ्या.